मी हा प्रश्न विचारलाच होता बऱ्याच जणांना की हा हे वक्फ बोर्ड आहे ना, हे संविधानानुसार गैरकानूनी आहे, संविधानानुसार हे गैरकानूनी आहे. मग असं असतानासुद्धा हे पूर्ण वक्फ बोर्ड निरस्त का नाही केलं? जसं तीनशे सत्तर कलम रद्दबाबत ठरवलं, पैंतीस ए पस्तीस ए हे कलम रद्दबाबत ठरवलं, तसं वक्फ बोर्ड हे रद्दबाबत का नाही ठरवलं, एकदम ते निरस्त का नाही केलं, असा माझा प्रश्न निर्माण झाला. आणि एक प्रश्न निर्माण मनात आणखीन आला की नरेंद्र मोदीजीसुद्धा मुसलमानांचं तुष्टीकरण करतायत का, मुसलमानांचं तुष्टीकरण करतायत का, लांगून चालन करतायत का, असा एक मनात प्रश्न निर्माण झाला. मग इस्लाम ज्यावेळी येतो त्यांच्यासमोर उभा राहतो, इस्लामचा ज्यावेळी प्रश्न निर्माण होतो, अल्लाचा प्रश्न निर्माण होतो, त्यावेळी ते एक होतात, त्यांचे विभाजन होत नाही, त्यांच्यामध्ये विभागणी होत नाही, त्यांच्यामध्ये दोफाड होत नाहीत, त्यांच्यामध्ये बहात्तर फिरके निर्माण होत नाहीत. लक्षात घ्या मित्रांनो, ते एकत्र येतात. आणि आता जो ते आले नरेंद्र मोदींना समर्थन करण्यासाठी, त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे. तुम्हाला काय वाटते? हे जे मी विचार तुमच्यासमोर मांडले, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, लाईक करायला विसरू नका. खाली डाव्या बाजूला लाईकचं बटन आहे आणि उजव्या बाजूला सबस्क्राईबचं बटन आहे आणि मधल्या बाजूला शेअरचं बटन आहे, ते अवश्य दाबा. म्हणजे नवनवीन विचार मी तुमच्यासमोर घेऊन येईन, नवनवीन विषय तुमच्यासमोर घेऊन येईन. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि ऑलची घंटी वाजवा. का तर जे काय मी व्हिडिओ टाकीन, अपलोड करीन, ते सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील, त्यांच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचतील आणि आपलं आपली चर्चा पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, वक्फ बोर्ड हा कायदा नेहरूने अंमलात आणला आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्याला अधिक बळकटी देण्यात आली आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्याहून त्याला अधिक बळ बळकटी देण्यात आली. त्यांचे हात मजबूत केले, कोणाचे? वक्फ बोर्डचे आणि वक्फ बोर्डच्या मार्फत मुसलमानांचे. आणि त्यानंतर एकोणीसशे सॉरी दोन हजार तेरामध्ये तर त्यांचं आणखीन ताकद वाढवली, आणखीन बाहुबल वाढवलं, आणखीन त्याला बळ बळकटी दिली.
मित्रांनो, याच्या मागचं कारण काय होतं? याच्या मागचं एकमेव कारण म्हणजे मुस्लिमांचं तुष्टीकरण. पण ह्या तुष्टीकरणातून काय गोष्ट घडणार होती तर इस्लामिककरण हा सर्वात मोठा मुद्दा होता आणि हे मोठं सर्वात षडयंत्र होतं. पण मित्रांनो, आता जे काय संशोधन केलं आहे त्या वक्फ बोर्डमध्ये आणि जो काय फेरबदल करण्यात आला आहे मोदी सरकारने, त्यानंतरसुद्धा माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आणि मी हा प्रश्न विचारलासुद्धा बऱ्याच जणांना की हा हे वक्फ बोर्ड आहे ना, हे संविधानानुसार गैरकानूनी आहे, संविधानानुसार हे गैरकानूनी आहे. मग असं असतानासुद्धा हे पूर्ण वक्फ बोर्ड निरस्त का नाही केलं? जसं तीनशे सत्तर कलम रद्दबाबत ठरवलं, पैंतीस ए पस्तीस ए हे कलम रद्दबाबत ठरवलं, तसं वक्फ बोर्ड हे रद्दबाबत का नाही ठरवलं, एकदम ते निरस्त का नाही केलं, असा माझा प्रश्न निर्माण झाला. आणि एक प्रश्न निर्माण मनात आणखीन आला की नरेंद्र मोदीजीसुद्धा मुसलमानांचं तुष्टीकरण करतायत का, मुसलमानांचं तुष्टीकरण करतायत का, लांगून चालन करतायत का, असा एक मनात प्रश्न निर्माण झाला. आणि त्याच्यावर मी बरेच दिवस विचार करत होतो, नक्की काय चाललंय, नक्की नरेंद्र मोदीजी यांच्या मनात काय आहे. त्यांनी तीनशे सत्तर सारखं तीनशे सत्तर कलम जसं रद्दबाबल केलं, पैंतीस ए जसं रद्दबाबल केलं, तसं त्यांनी हे वक्फ बोर्ड का रद्दबाबल नाही केलं, का का निरस्त नाही केलं? तर आताच काही दिवसापूर्वी गावावरून गावठी तांदूळ आणले होते, गावावरून गावठी तांदूळ आणले होते आणि ते तांदूळ तांदळाकडे दुर्लक्ष झालं. बघा मित्रांनो, मी एक उदाहरण देतोय तुम्हाला. त्या गावठी तांदळांमध्ये दुर्लक्ष झालं आणि त्याच्यात किडे पडले, टोके पडले. आता ते एवढे तांदूळ आणलेत, प्रेमाने आणले आणि आपण ते प्रेमाने मागवून घेतले आणि समोरच्याने प्रेमाने ते पाठवून दिलेले आहेत, आणून दिले. असं असताना ते तांदूळ जर वाया गेले तर आपल्या त्या मनाला गोष्ट लागणार. मग मी विचार केला, आता एवढे ते तांदूळ आहेत, गावठी तांदूळ, परत त्याच्या भाकऱ्या होतील, आंब आंबोळ्या होतील, घावण्या होतील, मग असा हा तांदूळ जर फुकट गेला तर काय होईल, काय करायचं, असा प्रश्न पडला. मग मी काय केलं, तर ते तांदूळ फुकट जाऊ नये, मग मी ते तांदूळ काय ते तांदूळ आहे ते आपण उन्हात सुकत घातले आणि दोन तीन वेळाला ते उन्हात ऊन दिलं त्याला चांगलं, आणि त्या उन्हामुळे, उन्हाच्या दाहामुळे, तो ताप मिळाल्यामुळे ते किडे मरून गेले, बहुतांशी किडे मरून गेले. मग ते टोके असतील, किडे असतील, जे काय असेल ते.
मग ते काय केले, तांदूळ सुपामधून आसडले. लक्षात घ्या मित्रांनो, आधी त्याला उन्हामध्ये काय केलं, शेकवलं, तापवलं आणि त्यानंतर ते सुपाने आसडले, चाळणीने चाळले. बघा मित्रांनो काय काय क्रिया केली. पहिले काय, ते उन्हामध्ये चांगले तापवले, त्यानंतर ते आसडले सुपातून आणि तो काय कचरा होता तो निघून गेला. नंतर ते चाळून घेतलं, मग उरलेला सुरलेला कचरा निघून गेला, मग त्याला निवडून घेतलं. मित्रांनो लक्षात घ्या काय काय प्रक्रिया करावी लागली आणि मग त्याला दळायला टाकलं. त्याला निवडून का घ्यावं लागलं, तर त्याच्यात जर काय छो बारीक सारीक खडे असतील ते निवडून काढावे लागले आणि तांदूळ सदृश्य खडेसुद्धा होते ते सुद्धा काढून टाकले. आता एखादा कडा राहिला असेल तर तो दाताखाली येणारच, पण अशी सगळी प्रक्रिया करावी लागली. आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही जी प्रक्रिया झाली आहे त्याला ऊन देण्यापासून दळ ते दळेपर्यंत तांदूळ, त्या प्रक्रियेतून तो तांदूळ गेला. हा जर तो प्रक्रियेतून तांदूळ नाही गेला असता आणि आपण अचानक आता ती हळद आणि हो बरं असं होणार नाही. मग नरेंद्र मोदीजींनी ही प्रक्रिया सुरुवात केलेली आहे. आधी काय केलं, बरेच दिवस त्याला ऊन देत आले, त्याची चर्चा घडवून आणली, म्हणजे ऊन दिलं, त्यामुळे बरेचसे किडे त्याच्यातले मेले. त्याच्यावरून त्याला मग पाखडलं, ह्या वक्फ बोर्डला पाखडून काढलं, मग थोडीशी चाळण मारली. आता ही चाळण मारली आहे. आता चाळण मारली म्हणजे काय केले, त्याच्यातले जे उरले सुरलेले गोष्टी होते ते काढून टाकले. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे जे निरुपयोग होते, देशविघातक गोष्टी होत्या, जे काय त्याला बळकटी देण्याच्या जे कायदे त्याच्यात आणले होते, नियम आणले होते, ते चाळण करून काढून टाकले, पाखडून आणि चाळून. आता पुढची प्रक्रिया काय राहणार आहे, तर एक एक खडा निवडून काढावा लागणार आहे, एक एक खडा निवडून काढायला लागणार आहे. आणि त्या खड्यांमध्ये एखादा तांदूळ सदृश्य खडासुद्धा असेल, तो ओळखून काढणं गरजेचं आहे. मित्रांनो लक्षात आलं का, काय नक्की नरेंद्र मोदीजींनी काय केलं आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर मला आज सापडलं, कारण ही प्रक्रिया माझ्या डोळ्यासमोर आली, ही तांदळाची प्रक्रिया. आणि नंतर ते दळावं लागणार आणि मग त्या दळून झाल्यानंतर त्या गरम तव्यावरती ते पीठ मळून त्या भाकऱ्या भाजवून खाव्या लागणार. मित्रांनो लक्षात आलं का, म्हणजे तो भाकरी खाईपर्यंत जी प्रक्रिया आहे त्या तांदळाची, कारण त्याच्याकडे दुर्लक्ष झालं आणि दुर्लक्ष झाल्यामुळे किडे पडले. आणि तसंच एकोणीसशे पंच्याण्णवपासून त्याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं, ते नजरअंदाज केलं गेलं होतं. पण त्या नजरअंदाजीमुळे, दुर्लक्षपणामुळे काय होणार होतं, या वक्फ बोर्डमुळे इस्लामिकरण. कारण मित्रांनो, याबरोबर प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट हा कायदासुद्धा लागू केला होता. या कायद्यातून काय साध्य केलं जात होतं, तर हिंदू असेल किंवा गैरमुसलमान असेल, मग तो हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन, शीख यांचे जे प्रार्थना स्थळं आहेत, ह्या प्रार्थना स्थळांना जर कन्वर्ट केलं असेल मुसलमानांनी मस्जिदीमध्ये, तर ते तसेच राहतील. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर त्याची स्थिती तशीच राहणार आणि तुम्ही कोर्टात जाऊ शकणार नाही, तुम्ही त्याचा न्याय मागू शकणार नाही, तुम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोकू शकणार नाही. मग मित्रांनो, हे अव असंवैधानिक गोष्टी या देशात कशा काय रुचून मान्य केल्या गेल्या, कशा काय रुचल्या, कशा काय त्या मान्य केल्या गेल्या, हे समजण्याच्या पलीकडे आहे. कारण प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट ह्या कायद्यामुळे जे गैरमुसलमान आहेत यांचे हातच बांधले गेले, यांचे हातच बांधले गेले. ते कायद्याने किंवा अन्य कुठल्या पद्धतीने आपला हक्क मागू शकत नाही, ही स्थिती निर्माण केली. आणि वक्फ बोर्डच्या मार्फत तर ते हात ठेवतील, बोट ठेवतील, डोळे ठेवतील, ती प्रॉपर्टी त्यांची. आणि ती प्रॉपर्टी जर त्यांनी सांगितली ही वक्फ बोर्डची आहे, तर ती माझी आहे हे सांगण्यासाठी, म्हणजे माझ्याकडे कागदपत्र आहेत त्याची, मी त्याचा मालक आहे, मी ते जे पुरावे देऊ शकतो, असं असूनसुद्धा मी कोर्टात जाऊ शकत नव्हतो, मी न्यायालयात जाऊ शकत नव्हतो. म्हणजे बघा मित्रांनो, काय परिस्थिती होती. मग मला कुठे जायचं आहे? ट्रिब्युल ट्रिब्युलिंग कोर्टात, म्हणजे त्या वक्फ बोर्डच्याच कोर्टामध्ये. मग तिथे न्याय देणारा कोण आहे? त्या वक्फ बोर्डमधलाच सदस्य. आणि न्यायालय कोणाचं? तर वक्फ बोर्डाचं. न्याय कोण मागणार? तर आम्ही तुम्ही मागणार, ज्यांच्यावर अन्याय झाला आहे तो. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे ही परिस्थिती निर्माण झाली होती. पण ही परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या परिस्थितीला जर सुधारायचं असेल, हा अधार्मिक कार्यक्रम झाला असेल, हे अधर्म झाला असेल, तर अधर्माच्या विरोधात निर्णय घेणं, ॲक्शन घेणं आवश्यक होतं. आणि ते ॲक्शन नरेंद्र मोदीजींनी घेतलेलं आहे.
मित्रांनो, लक्षात आलं का? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला. आतासुद्धा जे वक्फ बोर्ड आहे, ज्या पद्धतीने आहे, ते सुद्धा असंवैधानिक आहे. कारण हा जो देश आहे हा यांच्या म्हणण्याप्रमाणेच कसा आहे, धर्मनिरपेक्ष आहे. कारण धर्म हा एकच आहे, सनातन धर्म, आणि याचा अनेक वेळा मी उल्लेख केलेला आहे. तरीसुद्धा आपण म्हणू, जर इतर धर्म जे आहेत हिंदू धर्मासोबत, तर सर्व धर्मांना समभाव मिळाला पाहिजे, समान न्याय मिळाला पाहिजे, समान हक्क मिळाला पाहिजे. मग असं असताना या मुसलमानांचा लागून चलन का? या मुसलमानांचं तुष्टीकरण करून त्यांचं त्यांची बाजू मांडण्याचा हा पोट तिडकेपणा का? हा हट्टहास का? ह्याच्या मागे काय आहे? ह्याच्या मागे फक्त राजकारण आहे. आणि हे राजकारण म्हणजे काय? हे षडयंत्र आहे. आपल्या स्वतःची कोठडी भरणं, माया गोळा करणं, आपली संपत्ती गोळा करणं. आणि ह्या वक्फ बोर्डच्या मार्फत काय केलं गेलं होतं, तर मोक्याच्या जागा गिळंकृत केल्या गेल्या होत्या. त्याच्यावरती आपला हक्क दाखवण्यात आला होता. गावा गावाच्या गाव गिळंकृत करण्यात आले होते. आणि भारत सरकारच्या खालोखाल वक्फ बोर्डकडे संपत्ती होती. म्हणजे तुम्ही विचार करा, भारत सरकार आणि त्याच्यात मा राज्य सरकारसुद्धा आलं, त्याच्या खालोखाल वक्फ बोर्डची प्रॉपर्टी होती. म्हणजे विचार करा, काय ही गोष्ट घडली होती, काय त्याच्यामागून काय उद्दिष्ट होतं, तर एकमेव उद्दिष्ट ते म्हणजे इस्लामिककरण करणं. ह्याच्या पलीकडे हा उद्देश नव्हता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की आता भारत सरकारच्या सोबत काही मुसलमान उभे राहिले आहेत, ते समर्थन करतायत या वक्फ बोर्डच्या वक्फ बोर्डमध्ये जे काय सुधारणा केली आहे, ह्या वक्फ बोर्डमध्ये जी सुधारणा केली आहे त्यांच्या कायद्यामध्ये, नियमांमध्ये, त्याचं समर्थन करणारे सुद्धा काही मुसलमान उभे राहिलेले आहेत, पसमंदा मुसलमान. तुम्हाला आता वाटते, अरे वा, पसमंदा मुसलमानांनी नरेंद्र मोदीजी यांचं समर्थन केलं. नाही मित्रांनो, पसमंदा मुसलमानांनी त्यांचं समर्थन नाही केलेलं आहे. उलट पक्षी काय गोष्ट घडली आहे माहिती आहे का, की जे काय मुसलमानांमध्ये उच्चधार उच्चवर्णीय आहेत, जे काय दहा पंधरा टक्के उच्चवर्णीय आहेत, ह्याच्या हातात हा वक्फ बोर्ड होता, यांच्या मालकीमध्ये हा वक्फ बोर्ड होता, त्याच्यावरती यांचा वरदहस्त होतं, त्यांचा कब्जा होता या पंधरा वीस टक्के मुसलमानांचा. आणि हे जे ऐंशी टक्के पसमांदा मुसलमान आहेत ह्याच्या ह्यांच्या हातात तो हक्क नव्हता, अधिकार नव्हता, त्यांना तो वाटा मिळत नव्हता. आता जे समर्थन करतायत ना, त्याच्या मागचा उद्देश काय, तर ह्यांनी ज्या चोऱ्या माऱ्या केल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला वाटा मिळावा. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही लगेच अर्ध्या हळकुंडाने पिवळे होऊ नका की बऱ्याच मुसलमानांनी नरेंद्र मोदीजी सरकारला समर्थन दिलं आहे. बरेच मुसलमान महिलांनी नरेंद्र मोदीजींना समर्थनासाठी ते रस्त्यावर उतरल्या, बॅनर घेऊन बोलले, नरेंद्र मोदीजींच्या चा समर्थनाच्या घोष घोषणा दिल्या. नाही मित्रांनो, ह्या नरेंद्र मोदीजींचा समर्थन करणाऱ्या घोषणा नाही आहेत. ह्या गोष्टी ह्या सरकारचं समर्थन करण्यासाठी नाही आहेत. ह्या घोषणा कशासाठी आहेत, तर ह्यांना जो हक्क मिळायला पाहिजे होता, जो वाटा मिळायला पाहिजे होता, त्यापासून ते वंचित राहिले. आता काय होणार आहे, त्यांना तो वाटा मिळणार आहे, त्यांना तो हक्क मिळणार आहे कायद्याने आणि नियमाने. मित्रांनो लक्षात आलं का, त्या वाट्यासाठी, त्या हक्कासाठी ते आज नरेंद्र मोदीजींचा जयघोष करत आहेत. कारण का मित्रांनो मी हा प्रश्न निर्माण केला आहे, कारण एक दोन हजार एकोणीस चोवीसच्या नि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याच पसमांदा मुसलमानांनी नरेंद्र मोदीजींच्या तोंडाला पानं पुसली. कारण त्या अगोदर नरेंद्र मोदीजींनी काय घोषणा दिली होती, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास. त्याच्यामध्ये सबका विकास झाला, सगळ्यांचा विकास झाला, पण सगळ्यांनी प्रयास नाही केला, सगळ्यांनी विश्वास नाही ठेवला. कळलं का? म्हणजे याचा अर्थ काय झाला, ह्या पसमांदा मुसलमानांनी सुद्धा नरेंद्र मोदीजींच्या तोंडाला पानं पुसली आणि एक गठ्ठा मतदान त्यांनी भारतीय जनता पार्टी एन डी एच्या विरोधात केलं. कारण त्यांचा अजेंडा एकच आहे, ते म्हणजे काय, गजवा हिंद करणं, इस्लामिककरण करणं. मग इस्लाम ज्यावेळी येतो त्यांच्यासमोर उभा राहतो, इस्लामचा ज्यावेळी प्रश्न निर्माण होतो, अल्लाचा प्रश्न निर्माण होतो, त्यावेळी ते एक होतात. त्यांचे विभाजन होत नाही, त्यांच्यामध्ये विभागणी होत नाही, त्यांच्यामध्ये दोफाड होत नाहीत, त्यांच्यामध्ये बहात्तर फिरके निर्माण होत नाहीत. लक्षात घ्या मित्रांनो, ते एकत्र येतात. आणि आता जो ते आले नरेंद्र मोदीजींच्या समर चा समर्थन करण्यासाठी, त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे, आपला हक्क, आपला वाटा मिळवण्यासाठी. मित्रांनो लक्षात आलं का, मला पडलेला जो प्रश्न होता नरेंद्र मोदीजी यांच्याबाबत की नरेंद्र मोदीजीसुद्धा काय झाले आहेत, लांगून चालन करतायत मुसलमानांचं, तुष्टीकरण करतायत, आणि त्यामुळे हा वक्फ बोर्डचा कायदा पूर्णपणे निरस्त करायला पाहिजे होता, तर तो निरस्त न करता त्याने तो लागू ठेवला. कारण काय, हळूहळू जसं तांदळाची जी मी तुम्हाला प्रोसेस सांगितली, त्या प्रोसेसने आता ह्या वक्फ बोर्डचं अंत होईल. मित्रांनो, लक्षात आलं का? तुम्हाला काय वाटते? हे जे मी विचार तुमच्यासमोर मांडले, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. लाईक करा, लाईक करायला विसरू नका. खाली डाव्या बाजूला लाईकचं बटन आहे आणि उजव्या बाजूला सबस्क्राईबचं बटन आहे आणि मधल्या बाजूला शेअरचं बटन आहे, ते अवश्य दाबा. म्हणजे नवनवीन विचार मी तुमच्यासमोर घेऊन येईन, नवनवीन विषय तुमच्यासमोर घेऊन येईन. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि ऑलची घंटी वाजवा. का तर जे काय मी व्हिडिओ टाकीन, अपलोड करीन, ते सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील, त्यांच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचतील आणि आपलं आपली चर्चा पूर्ण होईल. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.